श्री स्वामी समर्थ. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक सांगायचे म्हणजे परमेश्वराकडे आपले एखादे काम व्हावे म्हणून साकडे घालू नये, कारण परमेश्वराला ते ठाऊकच असते. आपण फक्त परमेश्वराची पूजा करावी, त्याचे नित्य दर्शन घ्यावे. परमेश्वर ते काम स्वतःहून करतो ह्यावर अढळ श्रद्धा ठेवावी, कारण तुमची भक्ती ही मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून कधीच असू नये. त्याचा परिणाम चांगला होत नाही. परमेश्वर तुमचे काम करतो, परंतु तुम्ही मात्र परमेश्वराला अंतरता. एकदा का परमेश्वराने तुमचा हात सोडला की तुम्ही निराधार होता. सहमत असाल तर एक लाईक नक्की करा. देव म्हणतो, स्वतःला कधीही एकटं समजू नकोस. मी जरी दिसत नसलो तरी सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे. फक्त तुझे कर्म चांगले ठेव, मग बघ चमत्कार. सहमत असशील तर कमेंटमध्ये माझे नाव लिही. स्वामी समर्थांनी शेकडो लोकांच्या असह्य दुःखांचे हरण केले. अनेकांना नित्य उपदेश केला. मानवी मनातल्या आंधळ्या श्रद्धा उखडून टाकल्या. आपल्या भक्तांची दृष्टी शुद्ध केली. गजानन ब्राह्मणाच्या आयुष्यात स्वामी डोकावले नसते तर तो आयुष्यभर माती चिवळत बसला असता. त्याची ज्ञानप्राप्ती वाढलीच नसती. स्वामींकडे कुठूनही माणसं येत असत आणि आपली गाऱ्हाणी मांडत असत. स्वामी अंतर्ज्ञानाने समोरच्या माणसाची एकूणच पात्रता जोखत आणि मगच त्याला योग्य तो उपदेश करीत. स्वामींचे एकच सांगणे होते की तुम्ही तुमच्या कर्तव्याला चुकूनसुद्धा चुकू नका. सर्व प्रापंचिक कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडा. अंधश्रद्धा जोपासू नका. वैरभावना जपू नका. सर्वांशी प्रेमाने वागा. स्वामींचे सांगणे होते की प्रथम शेत पिकवावे आणि मगच आपल्या शेतातले धान्य आपण खावे. याचा सोपा अर्थ असा की आपली सर्व कर्मे व्यवस्थितपणे पार पाडा, मगच देवपूजेला लागा. स्वामींची कृपा अशा साधकांवर व्हायची जे स्वकर्तव्यात सतत दक्ष व्हायचे. एकदा काय झाले तर भगवंत अप्पा सुतार नावाचा एक शेतकरी स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी मनापासून शेती करतो, परंतु उगवून आलेले धान्य पुरतच नाही. खूप वेळेला वाटते की तुमची पूजा करावी आणि अन्नदान करावे, हे शक्य होत नाही. उद्या गुरुपौर्णिमा आहे, तुमची पूजा झाल्यावर अन्नदान करावे असे वाटते. काय करावे कळत नाही. स्वामी सुताराकडे पाहून प्रसन्न हसले. म्हणाले, काळजी करू नकोस. उद्या गुरुपौर्णिमा, मीच तुझ्या शेतावर येतो. ही मंडळीसुद्धा तुझ्या त्या शेतावर येतील. तेथे तू अन्नदान कर. शेतकऱ्याला काहीच कळेना. पहाटेच स्वामी शेतावर आले आणि जमिनीवर आसनमांडी घालून बसले. आषाढातला पाऊस कोसळत होता. सर्वत्र अंकुर फुटले होते. स्वामींची भगवंत अप्पा सुताराने पूजा केली.
खूप लोक तिथे जमले होते. स्वामींनी शेतावरून नजर फिरवली. आश्चर्य म्हणजे अचानक पिकं डोलायला लागली. कितीही कणसे कापली तरी कणसे संपत नव्हती. शेतकऱ्याने अग्नीवर कणसे भाजली, सर्वांना खाऊ घातली. स्वामींनी सुताराची इच्छा पूर्ण केली. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की ह्या विश्वात फक्त भगवंताचीच सत्ता चालते, आणखी कुणाचीही नाही. म्हणून तुम्ही भगवंतालाच शरण जा. ज्याला भगवंत अस्तित्वाची जाणीव होईल तोच नामाच्या नादात राहील, नामस्मरणात गर्क होईल आणि स्वतःच्या आयुष्याचा उद्धार करू शकेल. अशा पवित्र मनाच्या साधकावर नेहमीच भगवंत कृपेची चांदण बरसात नित्य होत राहते. आपल्या अंतःकरणात भगवंत भेटीची तळमळ वाढायला लागली की आपली प्रत्येक हाक भगवंतापर्यंत पोहोचतेच. आणि आपल्या हाकेला भगवंत केवळ ओ देत नाही, तर तो वायुवेगाने धावत येतो. श्री स्वामी समर्थ. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकतो याचा विचार करा. यातच जीवनाचा अर्थ दडलेला आहे. माझ्या प्रिय भक्तांनो, एका तासात तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. प्रिय भक्तांनो, आयुष्यात दुसऱ्याला मदत करायला शिका. परमेश्वर तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. एक वाईकर भटजी स्वामींची कीर्ती ऐकून अक्कलकोटास आला आणि त्याने स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून त्याला परमसंतोष झाला. त्याने मनाशी ठरविले की काही दिवस अक्कलकोटात राहून स्वामींची नित्य सहवास प्रत्यक्ष अनुभवायचा. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींचे दर्शन घ्यायचे. एके दिवशी दुपारी तो वाईकर भटजी स्वामींच्या दर्शनास आला आणि स्वामींच्या चरणांशी बसला. स्वामींनी त्याच्या मनातला भाव ओळखला आणि म्हटले, तुला काही विचारायचं आहे का? तुझ्या मनात जे काही आहे ते खुशाल विचार. वाईकर भटजीला आश्चर्याचा धक्काच बसला. स्वामींनी आपल्या मनातली खलबल कशी काय ओळखली हे त्याचे त्यालाच कळेना. वाईकर भटजींनी हात जोडले आणि तो स्वामींना सांगू लागला. वाईला एक ब्राह्मण मजकडे अनुष्ठानासाठी आला होता. समाप्ती झाल्यानंतर त्याने एकवीस ब्राह्मणांना भोजन घालायचे ठरविले. आपण श्री दत्तात्रयांचे परमभक्त आहोत असे सांगितले. परंतु त्याच्याजवळ पुरेसे पैसे नव्हते. तो म्हणाला, माझी हुंडी एक दोन दिवसात वटेल, मला थोडे पैसे द्या. मी त्याला पैसे दिले. त्याने ब्राह्मण भोजन घातले आणि त्याच रात्री तो गायब झाला. माझे पैसे बुडाले. स्वामी, त्याने श्री दत्तात्रयाचे म्हणजे आपलेच नाव घेतले ना?
मग मला माझे पैसे परत मिळायला नकोत का? स्वामींनी त्या वाईकर भटजीकडे पाहिले आणि सांगितले, तो पळून गेलेला ब्राह्मण गर्दीत दर्शनाला उभा आहे. वाईकर भटजी त्या ब्राह्मणाकडे गेला आणि त्याचा हात त्याने धरला. त्याला अदवातत बोलू लागला. हे सारे स्वामींच्या समोर चालले होते. ब्राह्मणाने आपली चूक स्वामींसमोर कबूल केली. भटजीचे पैसे परत केले. वाईकर भटजीला आनंद झाला. तो महाराजांना म्हणाला, स्वामी, आपल्या कृपेने माझे पैसे परत मिळाले. मी आता काय करायचे ह्याची आज्ञा व्हावी. स्वामींच्या लक्षात आले की हा काही शुद्ध भक्तीने आपल्यापाशी आला नाही. केवळ त्याने श्री दत्तात्रयांचे नाव घेतले म्हणून स्वामींनी तो चमत्कार केला होता. जणू ऋणातून मुक्तता केली. ते म्हणाले, आपल्या वाटेने निघून जा. परमेश्वराकडे आपले एखादे काम व्हावे म्हणून साकडे घालू नये, कारण परमेश्वराला ते ठाऊकच असते. बाला, तुझे चांगले दिवस येतील. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होतील. फक्त एकदा मनापासून लिही श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कोणत्याही व्यक्तीची परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती नेहमी सारखी राहत नाही. परिस्थिती बदलते. त्यामुळे माणसाने हिंमत हारू नये. श्री स्वामी समर्थ.